नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या Madha Loksabha दोन हजार चोवीस निकालाची चर्चा भाग एक या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक नुकतीच संपली असून आता प्रत्येक कार्यकर्त्यांचे, मतदारांचे निकालाकडे लक्ष लागून राहिलेले आहे. चार जूनला निकाल जाहीर होणार आहे. याला तब्बल अजून बावीस दिवस बाकी आहेत. सध्या लोकसभा मतदारसंघामध्ये आकडेवारीची चर्चा सुरू असतानाच आजपासून आम्ही नव्याने हे सदर सुरू करत आहोत. यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय चर्चा करणार आहोत. यामध्ये आजच्या या पहिल्या भागामध्ये फलटण कोरेगाव हा विधानसभा मतदारसंघ आहे. या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान दोन लाख पंचवीस हजार तीनशे चार मतदान झालेले आहे. गत पंचवार्षिकला म्हणजेच दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर विरुद्ध त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय मामा शिंदे हे उमेदवार होते. यावेळेस फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून तेराशे अशा नाममात्र आघाडी या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना मिळाली होती आणि खासदार रणजित नाईक निंबाळकर हे तब्बल पंच्याऐंशी हजार इतक्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये धैर्यशील मोहिते धैर्यशील भैया मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. याबरोबरच वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर, ओबीसी बहुजन पक्षाकडून प्राध्यापक लक्ष्मण हाके, तर बी एस पीकडून स्वरूप जानकर हे प्रमुख पाच उमेदवार रिंगणात आहेत. एकूण बत्तीस उमेदवार जरी रिंगणात असले तरी प्रामुख्याने जी लढत होणार आहे त्यामध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील हे दोन तगडे उमेदवार आहेत. यामध्येच खरं लढत होणार आहे. राहिला विषय लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके, रमेश बारसकर व स्वरूप जानकर हे किती मतदान घेतात, हे फक्त किती म मतदान घेतात याकडे लक्ष राहणार आहे. आता विषय आहे तो चर् ह्याचा एकूण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोण आघाडी घेणार, तर या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या महायुतीचा गट म्हणजेच भाजप असेल, त्यांचे मित्रपक्ष असेल, यांच्याकडून दावा केला जातोय की सुरुवातीपासूनच एक लाख मताधिक्य घ्यायचं हे टार्गेट ठेवूनच खासदार गट या ठिकाणी रिंगणात उतरला होता. मात्र या ठिकाणी जे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट आहे, खरं तर हा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा गट आहे, तो महायुती बरोबर आहे. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये सुरुवातीपासूनच खटके उडाले आणि दोन्हीही गट आमने सामने ठाकले. यामुळे खरं तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट आक्रमकपणे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये प्रचार करत राहिला.
आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी असेल, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर युवा नेतृत्व श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर युवा नेतृत्व सत्यजित राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर युवा नेतृत्व विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी अतिशय आक्रमकपणे फलटण शहर असेल, फलटण ग्रामीण भागामध्ये असेल, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आक्रमकपणे प्रचार केला आणि या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये महायुतीला आघाडी घेऊन न देण्यासाठी प्रयत्न केला. हे सर्व होत असताना आता सध्याच्या घडीला तरी महायुतीच्या गटाकडून म्हणजेच खासदार गटाकडून तब्बल सुरुवातीला एक लाखाचं मताधिक्याचं टार्गेट ठेवण्यात आलं होतं. आता सध्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार गट किमान दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजारापेक्षा जास्त आघाडी घेईल असं त्यांच्या कार्यकर्त्यांमधून सांगण्यात येत आहे. विरोधी गट असलेले महाविकास आघाडीचे ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांच्या कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी आम्ही त्यांना म्हणजेच खासदार गटाला बरोबरीत रोखू, वेळप्रसंगी आम्ही दहा हजाराची आघाडी घेऊ असं या ठिकाणी जाहीरपणे सांगण्यात येत आहेत. अशा प्रकारच्या चर्चा सध्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रंगत आहेत. प्रत्यक्षात दोन हजार एकोणीसला विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी तेराशे मताधिक्याची आघाडी घेतली होती. आता दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा विद्यमान खासदार आघाडी घेणार का आणि किती घेत आहेत याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आजच्या या सदरामध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन सदरामध्ये. आपणाला काय वाटतं, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आघाडी घेईल, किती आघाडी घेईल, आपणास काय वाटतं, कोणत्या गावामधून किती आघाडी घेईल, हे आपण कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला टाईप करून पाठवा. निश्चितपणानं त्या कमेंट आमच्यासाठी स्वागतार्ह आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, धन्यवाद.